बरोबर काय.
तर मंडळी, आम्ही आत्ता kapildhaar मध्ये आहोत आणि इथे आमच्या चॅनलचे काही व्हिडिओ पाहणारे फॅन्स पण आपल्याला भेटलेले आहेत. तर तुमचं नाव काय? काय कसे वाटतात तुम्हाला आमचे व्हिडिओ? कसे वाटतात?
मॅडम, तुम्ही व्हिडिओ एक नंबर बनवता. तुमचे व्हिडिओ पाहून आम्ही खूप आनंद वाटतो.
बघा, हे आपले व्हिडिओ पाहतात. आणि कुठून आहेत तुम्ही?
आम्ही तालुका अंबड, जिल्हा जालना, आमचं गाव पराडा.
परांडा.
पराडा, पराडा.
पराडा.
जरांगे पाटीलांचे पंढरी.
अरे वा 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 वा. मी पण त्यांच्या पिक्चर मध्ये आता एक झालं शूट ना, त्याच्यामध्ये काम केलेलं आहे.
हो.
तर तो पिक्चर आल्यावर नक्कीच बघा तुम्ही पण.
हा.
<laughs> तर हे सगळेजण आपले व्हिडिओ पाहतात, त्यांना व्हिडिओ आपले आवडतात, मनापासून आवडतात का नुसतं
हो.
एक
आवडतात?
नाही मॅडम, एक नंबर व्हिडिओ बनवतात.
नंबर कडक मॅडम व्हिडिओ तुमचे.
है ना?
हो.
व्हिडिओ पाहतात, हे आवडतात. तर आता kapildhaar मध्ये आल्यावर तुम्हाला कसं वाटतंय सांगा.
kapildhaar मध्ये आल्यावर एक नंबर आनंदाचा उत्सव.
एक आनंदाचा उत्सव आणि एक महोत्सव. एक नंबर.
छान वाटतंय ना?
हा मग वा.
वातावरण सध्या खूप सुंदर झालेलं आहे.
वातावरण आहे, धबधबा बी खूप छान हे झाले.
धबधबा चांगला आहे, वातावरण चांगलं आहे आणि सगळ्यात महत्वाचं, माझे व्हिडिओ पाहणारे मला फॅन्स भेटले, त्याच्यामुळे मला तर अजून छान वाटतंय.
हो.
आणि आता असे सारखे व्हिडिओ पाहत जा, प्रत्येक व्हिडिओ पाहायचा.
हो मॅडम, तुमच्या प्रत्येक व्हिडिओ लाईक करतो आम्ही.
मॅडमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ आणि
अरे वा.
शेअर करू आम्ही, कमेंट पण करू.
आता कमेंट पण करणार, शेअर पण.
आता कमेंट करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा.
आता तुमच्या फ्रेंड्स ग्रुपला पण सांगा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.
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 हे पहा, हे पण आले,
पण आलेले.
टीमला आणा ना, टीमला आणा ना.
सगळं टीम आहे जे आपले व्हिडिओ पाहते, सगळं टीम आहे इकडे.
अरे इकडे, अरे
तर आपण आता सगळ्या टीमला घेऊयात आपल्या व्हिडिओमध्ये, YouTube मध्ये. तर या ना, या ना, या ना.
ये ज्ञानेश्वर.
हे सगळेजण आपले व्हिडिओ पाहतात आणि यांना व्हिडिओ आवडतात.
बोल ना, बोल ना, बोल बोल बोल.
तर हे आज लकीली भेटलेत आपल्याला इथे सगळे,
अरे बोल तू, मी आज जास्त पडले. बोल दर.
काय बोलायचा?
ज्यांनी आपल्याला सांगितलं की मॅडम, आम्ही तुमचे
हा हा, अमिनोरा
हा,
व्हिडिओ पाहतोय, छान आहेत.
एक्सपर्ट वगैरे.
तर तुमचे नाव सांगा मला, नाव काय आहे तुमचं?
गोपाल क्षीरसागर, पिंपळगाव हरेश्वर, पाचोरा तालुका, जळगाव जिल्हा, खानदेश.
कुठून आलेत तुम्ही? अरे बापरे, आपले व्हिडिओ भरपूर पांगलेले आहेत बरं का सगळीकडे, है ना?
जय खानदेश.
जय खानदेश.
जय खानदेश. <laughs> खानदेशला पण आपले व्हिडिओ पाहतात लोक.
जरांगे पाटील बोला ना.
आ
जरांगे पाटील.
आता मराठवाड्यात
जरांगे पाटील,
जरांगे पाटील.
आहे.
त्याच्यामध्ये आता एक मराठा योद्धा जरांगे पाटील चित्रपट झालाय, त्याच्यात मी काम केलेलं आहे.
हा, हेमा
आता तो पिक्चर आल्यावर तुम्ही बघा.
आमचे सिंडिकेट कंपनी सांगा, त्याच्यामध्ये सिंडिकेटचे खत वापरा.
सांगा, सांगा, सांगा. सिंडिकेट, बरोबर. आपण ऍडव्हर्टाईज करूयात आपण यांची एक.
पुष्पा, पुष्पराज. हा, पुष्पराज.
कोणतं काय काय वापरायचं सांगा आता, तुम्हीच सांगा.
आमचं 1448, अमिनोरा, आमचे सिंडिकेटचे वडेकर पाटीलचे खत वापरा.
सांगा.
1448, 0946, एक्सपर्ट सोल्युशन.
5 55 17.
जगात जर्मनी, भारतात सिंडिकेट.
माईक जवळ घ्या.
माईक जवळ घेऊनच बोलणं गरज.
बोला तुम्ही, तुम्ही बोला.
परत घ्या, माईक मध्ये आवाज येईल. हा, सांगा, सांगा, सांगा. हा, काय तुमचं सगळं ना जे सिंडिकेट काय असतं किंवा काय त्याचा फायदा वगैरे काय ते सगळं
मध्ये ये ना, मध्ये येऊन
बर बर.
सांगा, कारण आपल्या सगळ्या पब्लिकनी आहे ना सिरियसली पहा.
सिंडिकेट ॲग्री व्हेंचर्स ही कंपनी एक शेतकऱ्यांसाठी
ओके,
वॉटर सोल्युबलची कंपनी.
प्रोडक्ट, वॉटर सोलेबल पेस्टिसाईड थोडे प्रोडक्ट आहे, ते शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी शेतीला लागणारे 1448 आहे, ॲमिनोरा आहे, एक्सपर्ट सोल्युशन आहे, पॉलिमॅक्स आहे, त्याच्यानंतर झिरो आर्थोफॉस म्हणून सन 04247 आहे, जे की शेतकऱ्यांसाठी आम्ही घेऊन आलेले आहे.
55517.
आणि आम्ही खानदेशमधून आलेलो आहे. सर्व टीम महाराष्ट्रातून वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले आहे. beed जिल्ह्यातील आपण kapildhaar येथे आलेले आहेत, मराठवाडा. जय जरांगे पाटील.
जय जरांगे पाटील.
Okay okay, very nice. आणि आता यांच्या कंपनीचं यांनी काही प्रोडक्ट आहे ते आपल्याला सांगितलेलं पण आहे, त्याच्यामुळे आपल्या सगळ्या व्ह्युअर्सनी सिरियसली पहा ह्यांनी काय सांगितलेलं आहे, सजेस्ट केलेलं आहे ते सिंडिकेट.
Syndicate agriventure.
अच्छा.
संभाजीनगर.
वापरा वापरा आणि वापरून ह्यांना कॉन्टॅक्ट करा. आता तुमच्याकडनं जर पाहिजे असेल, तुमच्या एखाद्याचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा, जे आपले व्ह्युअर्स तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील.
7218501050 phone number.
721850 1050.
10 माझा.
कुणाचा नंबर आहे? ओके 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 तर आहे ना,
फॉलो करा आणि लाईक करा मॅडमला.
<laughs> नक्कीच, तुम्ही पण सगळ्यांनी करा, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा नक्कीच. आपण आता फोटो घेऊया त्यांच्यासोबत, आपले जे व्ह्युअर्स आहेत तर ह्यांच्यासोबत. हा, सगळ्यांनी.